आज माजा या ठिकाणी सर्व राज्यातील माझ्या तमाम मराठा समाज बांधवांना मी नम्रतेची विनंती करतो त्याचबरोबर या ठिकाणी विधानसभेचे अध्यक्ष यांच्याकडे जी मी मागणी केलेली आहे मराठा आरक्षण व द्यावे या मागणी संदर्भात विधानसभेचे विशेष अधिवेशनता आपल्याकडनं कोरोनेबाबत या बाबतीमध्ये तमाम माझ्या मराठा समाज बांधवांना मी सांगू इच्छितो की मी बारा तारखेपासून परवा दिवशी बारा तारीख आहे बारा तारखेपासून छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यासमोर या ठिकाणी ठिया आंदोलनाला बसणार आहे ते ठिया आंदोलन बेमुदत असणार आहे आणि त्या ठिकाणी विधानसभेचे अध्यक्ष यांना मी ईमेल वरती पत्र कालच पाठवलेलं आहे सगळ्या पक्षालाही पत्र पाठवलेली आहेत माझी माझे सहकारी उद्या बाय हँड पत्र घेऊन भवनामध्ये विधानसभा अध्यक्षांच्या तिथं आणखीनही त्यांच्या समोर पत्र ठेवतील त्याचबरोबर प्रत्येक पक्षाच्या कार्यालयामध्ये जाऊन त्याची कोचिंग घेतली जाईल आणि या ठिकाणी जो सातत्यानं संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये मराठा आरक्षणाच्या संदर्भात विविध मागण्या समोर येत आहेत त्यापैकी एक हे दोन मराठा आरक्षण मिळावं ही जी प्रमुख मागणी सतत सत येते आणि यामध्ये सतत राजकारण केलं जाते कोण द्या म्हणतं कोण नाही द्या म्हणतं आणि ह्या दुधाचं दूध तुद, आणि पाण्याचं पाणी दृष्टिकोनातून सगळ्या पक्षांनी आणि सगळ्या दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार आहेत त्यातले काही दोन तीन दोन चार खासदार झाले दोन चार दोन पाच आमदार कमी झाले असतील परंतु या सगळ्यांनी आपली जी प्रमाणिक भूमिका भावना आहे त्या पवित्र मंदिरामध्ये मांडावी आणि हा मराठा समाजाचा जो झालेला प्रश्न आहे सातत्याने विधानसभेच्या पवित्र मंदिरामध्ये द्यावा याकरता मी पुन्हा एकदा सांगू इच्छितो की राहुल नार्वेकर यांच्याकडे जी मागणी केली आहे त्यांनीही याची दखल घेऊन तातडीनं या ठिकाणी विधानसभेचं अधिवेशन विशेष अधिवेशन विशे त्या ठिकाणी बोलवावं आणि मी परवा दिवशी बारा तारखेपासून सकाळी दहा ते सहा रोज हा प्रश्न जे आम्ही हातामध्ये घेतलेला आहे त्याकरता बेमुदत या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी आपण दोन दिवसापूर्वी पत्रकार परिषद घेतली होती आणि त्यामध्ये तेवीस तारीख जाहीर केली होती आणि आज आपण बारा तारीख जाहीर करताय त्याच्या पाठीमागचं नेमकं कारण काय निश्चितपणानं तुमचा मुद्दा बरोबर आहे की मी तेवीस तारीख जाहीर केली होती परंतु नोव्हेंबरला विधानसभेची मुदत संपते आणि त्या अनुषंगाने मला काही थोडी माहिती घेतलेली आहे त्यामुळं मी जर ती वीस तारखेला बसलो तर हा काही सगळ्या आमदारांनी पत्र देणं पक्षांनी पत्र देणं आणि त्याच्यावरती विधानसभा अध्यक्षांनी निर्णय घेणं जा ह्याच्यामध्ये जर पाच सहा दिवसाचा कालावधी गेला तर तो पुढे एखाद्या जर आचारसंहिता एक ते पाच मध्ये जर लागली तर हा माझ्या तमाम गोरगरीब सर्वसामान्य मराठ्यांचा जो प्रश्न आहे तो प्रश्न या ठिकाणी मार्गी लागणार नाही आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदरच सरकार असेल किंवा विरोधी पक्ष असतील ज्याला जो निर्णय घ्यायचा आहे तो माझ्या मराठा समाजाला स्पष्टपणा नाही सगळ्यांनी कुठलाही भेदभाव न करता हा निर्णय त्या ठिकाणी त्या पवित्र मंदिरामध्ये द्यावा